आदिवासी कोळी जमातीचा
विजय असो, विजय असो,
विजय असो, विजय असो, कोळी जमातीचा विजय असो.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमचा अधिकार आम्हाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क आम्हाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
येळकोट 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 येळकोट.
करून आदिवासी विकास विभागानं आणि महाराष्ट्र शासनानं आमची गळचेपी केलेली आहे. आमची गळचेपी होत आहे आणि आम्हाला आमचा संविधानिक अधिकार मिळत नाही. त्यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्रातला आदिवासी कोळी समाज, महादेव, मल्हार, टोपरे कोळी, ढोर कोळी हे सर्व जागृत झालेले आहेत आणि यापुढे महाराष्ट्र शासनाची अशी मनमानी आणि आदिवासी विकास विभागाची ही मोनोपॉली ही तोडल्याशिवाय आता आमचा आदिवासी कोळी समाज गप्प बसणार नाही. ही आमची पुढची रणनीती आहे. Thank you.
आज आंदोलनाचा 10वा दिवस आहे. आमच्या कोळी समाजाचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आम्ही सर्व आमच्या महिला बंधू भगिनी ते जमलेले आहेत. तर आज सन्माननीय विरोधी पक्षाचे वडेट्टीवार जे आलेले आहेत आझाद मैदानमध्ये आणि त्यांनी आमची आवर्जून भेट घेतलेली आहे आणि ते आम्ही आंदोलन करत त्या ठिकाणावर ते आले. आम्ही त्यांचे प्रथम आभारी आहोत. तर आम्ही त्यांना आमच्या समस्या सांगितल्या, त्यांना निवेदनसुद्धा दिलं आहे. तर त्यांनी आता आमच्या मागण्या मान्य करायला प्रयत्न करावे विधानभवनमध्ये, विधानसभेत, आणि त्यांच्यामार्फत झालं तर चांगलंच आहे. आणि आमच्या जर भेटी वडेट्टीवार घेत आहेत किंवा मुख्यमंत्री साहेबांनी घेतली पाहिजे, सर्वांनीच घेतली पाहिजे, असं जर आम्हाला भेटी दिल्या तर अजून आम्हाला आनंद येईल. आम्ही 10वा दिवस आहे, 10 दिवस काय, आम्ही 40 दिवस आंदोलन करू. जर आम्हाला 10 दिवसात एक जरी मंत्री आम्हाला भेटायला आले तर आमचं आणखीन आम्हाला.
कोळी बांधवांना काय काय सांगाल, काय आवाहन कराल आज या ठिकाणावर?
कोळी बांधवांना मी एकच आवाहन करेन की बाबांनो, हे आम्ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या बालबच्च्यासाठी आम्ही आलेलो आहेत, आमच्या बालबच्चांसाठी नाही आहेत. मी तुम्हाला आमच्या सर्वांचे आंदोलन करते, सर्व बंधू भगिनींच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करते की सर्वांनी बाबा इथे या, दोन दोन माणसं तरी घरातून निघा, एक एक तरी निघा. 140 आपल्याकडे मार्केट आहेत मुंबईमध्ये, मच्छी मार्केट. दोन दोन महिला आल्या दिवसाला तरी आज आपलं आंदोलन भरपूर होईल. आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला विनंती करतोय की आझाद मैदानामध्ये तुम्ही एक एक तरी घरातून निघा, जेणेकरून आपल्या बालबच्चांचं भलं होईल. धन्यवाद.
सदानंदाचा मला शासनाला एवढंच सांगायचं आहे की आम्ही संविधानाला धरून या सगळ्या गोष्टी करत असताना, कायद्याचे इत्यंभूत पालन करत असताना तुम्ही आमच्यावरती वक्रदृष्टी लावताय आणि आमच्यावरती तुम्ही केंद्र लक्षित करत नाही, ही महा खंत आहे मला. तर ह्या ह्याच्यातून आम्हाला आमच्या मागण्या फक्त केवळ एवढ्याच आहेत की आम्हाला आरक्षण आहे, आम्हाला आरक्षण आहे, पण संविधानिक समित्या पडताळण्या, संविधानिक पडताळण्या समित्या, त्याच्याने वैधता प्रमाणपत्र समित्या या षडयंत्र करून आज 75 वर्षे आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. हे महा भयंकर आहे. आताच्या सरकारनं एवढं एवढं सांग.
काय वाटतं, आता वडेट्टीवार यांनी भेट दिली, विरोधी पक्षनेते, काय वाटतं, प्रश्न तडीस जाईल का?
वडेट्टीवार यांनी आम्हाला प्रश्न विचारला की त्यांना प्रश्नाची उघड केली, मागण्यांची संविधानिक मागण्याची सगळी गोष्ट दिली आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की या छोट्याशा मागण्या आहेत आणि छोटंसं एवढं त्यांनी करावं आणि ह्या मी ह्याच्यात मंत्रालयात ह्याच्यातून बघतो म्हणून सांगितलं त्यांनी आम्हाला.
धन्यवाद.